Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अभ्यंग स्नान आणि आमचं तर अभ्यंग स्नान झालेलं आहे, आता यांचं बाकी आहे. तर ओ तुम्हाला कधी करायचं आहे तुमचं अभ्यंग स्नान?
झालं का लगेच?
उद्या आपण एकदम मस्त करू. उद्या जास्त लवकर उठा. उद्या काहीतरी स्पेशल अभ्यंग स्नान करायचं आहे आम्हाला, तर बघत राहा. आणि चला आता रांगोळी वगैरे काढून घेते मस्त.
कानाच्या पप्पाला, कानाच्या पप्पाला,
त्याच्या पप्पाला नहीं, मम्मी बोल रही है हैप्पी एनिवर्सरी पायल के पापा को.
कानाचा पप्पा नाही नाही, कानाचा पप्पा,
पायल पायल का पापा थोड़ी हूँ भाई मैं.
हॅपी ॲनिव्हर्सरी दादा.
कानाचा पप्पा म्हणायचा पप्पा, पायाचा पप्पाचा.
Thank you thank you.
Happy anniversary कान्हाच्या पप्पाला आणि मम्मीला पण.
<laughs> मम्मीला पण केलं विश.
मम्मी तिकडे पण मम्मीला पण.
आणि थोडीशी साफसफाई पण करून घेतोय, कारण आधी केलेली, पण मग थोडं उद्या परत जास्त लोड येतो दिवाळीचा.
उद्या लय मग दु- राहतो बाई. मग तर आजच
दिवाळीचा तर दिवसच पुरत नाही, मग त्याच्यामुळे आत्या थोडंसं पुसून वगैरे घेत आहे हे.
आजच आजच फर्निचर हे पुसून घेते, म्हणजे उद्या खाली पुसलं झालं.
हां, दिवाळीचा दिवस पुरतच नाही, रात्रीपर्यंत झोपेच तर काही ना काही चालू राहतं, इतकं काम राहतं दिवाळीच्या दिवशी.
मग आज काही आवरून घेते, आज मोकळी ना मी.
हम्म. आणि आमचा फराळ पण झालेला आहे, त्याच्यामुळे आज आम्हाला काहीच काम नाही दुसरं, फक्त स्वयंपाक करायचा. काही सकाळी दर्शन घ्यायला आले सचिन दादा आणि बबलू. ओ नका हो, तुम्ही नका पडू नका.
अहो पडू द्या, अहो पडू द्या, जाऊ द्या आता.
बरं जाऊ द्या, पडा आता.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आता
गुलाबजाम देते एक एक तुम्हाला.
काय इकडं
एक एक ना काय,
एक एक नाही वय
मग किती
एक एक ना काय
मग किती किती देऊ?
पाच पाच.
माहिती आहे अजून.
त्यांना रव्याचे लाडू दे पाच पाच.
पाच जणांचे पाया पडले.
उभे उभे एक दिला म्हणजे काय करशील?
मग पाच पाच मग रव्याचे लाडू द्यावा लागेल. नाही का?
कशी आली?
जबरी एकदम खतरनाक, वा वा वा, पर एकदम धा धूर धा धाड धूड धाड धूड एकदम.
विषय संपला. बाई बाबाला काही विचारावं ना, नीट सांगितलं
नीट सांगा.
एक नंबर, जगात भारी डायरेक्ट.
असं.
याच्यापेक्षा चांगली रांगोळीच नाही जगात.
आता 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 काय म्हणजे आत्याचा रिव्ह्यू घ्या तुमच्याबद्दलचा. आत्या
काय पाहतोय सचिन?
ऐ श्रुती, हे बाय,
हा
स्वप्नील जाधव ब्लॉग.
ज्याची बाय I I इकडे, I इकडे, ज्याची बायको सुगरण राहते ना त्याच्या नवऱ्याला महत्व नाही राहत.
Happy anniversary.
कदर नाही
नाच्या नवऱ्याला किंमत नाही राहत त्याच्या.
ते असंच कर, तिच्या नवऱ्याला किंमत नाही राहत तिची.
मला पण तर किंमत नाही यार.
ही काय म्हणली हिला कळलं का?
हा, तिच्या नवऱ्याला किंमत नाही राहत.
म्हणजे माझी बायको पण सुगरण आहे,
हा, खरंच किंमत नाही राहत त्यांची.
किंमत नाही राहत म्हणजे
खरंच नाही राहत.
म्हणजे त्यांना डिमांड नाही देते तुम्ही. मग मग एवढ्या करते व्यवस्थित, तर मग चांगलं म्हणा.
कोणाला डिमांड नाही देते?
मग आम्ही जर तुम्हाला काही विचारलं ना
म्हणजे त्यांचे नवरे त्यांना अप्रिशिएट नाही करत. ज्यांची बायको चांगली राहते
हा हा,
अप्रिशिएट नाही
त्यांना नवरे,
अरे आता तू एकदम वक्त बदल दिया, जज्बात बदल दिया टाईप हो गया.
मला वाटलं
बरोबर. तुम्ही त्यांना तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे उलट, छान काढली बाई, हसू आलं बाई, जगात भारी.
मग आता काय म्हणलो मी, जगात भारी, याच्यापेक्षा चांगली रांगोळीच नाही पाहिली जगात.
कळालं कळालं आम्हाला तुमचं भावना पोचल्या.
कळलं ते वाक्यातूनच कळत माणसाला हावभाव कसे राहते.
तुमच्या वाक्यावर आत्या लगेचच बोललाय, आत्यालाच कळलं होतं.
हा, मला कळालं होतं याचे लगेच हावभाव, म्हणून म्हणलं ज्याची बायको सुगरण राहते ना तिच्या नवऱ्याला किंमत नाही राहत तिची वाली.
काय चालू आहे
हा बरोबर आहे.
हा,
आता? उद्या ते मला रांगोळी काढू लागणार.
हे पाय ना पसारा पाय मागं किती,
ते
काय ते
कुठं
पसारा मी
चालूच
रांगोळी
साफसफाई करू राहिली,
राहिलो.
पसारा किती.
साफसफाई करू राहिले मधी देवाऱ्याची.
दिवाळीच्या शुभेच्छा.
आज काही काम नाही ना, आज फराळ नाही बनवायचं. ऐक, आज फराळ नाही बनवायचं ना, आज सगळं फराळ बनवून झालं.
हा त्याचा मागच्या वर्षीचा डायलॉग.
आज काय फर्निचर पुसायचं, स्वच्छता करायची आज एकदम उद्या लक्ष्मीपूजनासाठी.
हो का?
हो
ही साडी लई छान दिसते तुला.
हो का?
हम्म. ही साडी पण तुला लई छान दिसते.
आत्या लई छान. Thank you.
सकाळी उठले उठल्याच म्हणलो मी.
आत्या दिवाळीच्या शुभेच्छा.
अच्छा,
<laughs> परत एकदा म्हण, परत एकदा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही पहिल्यासारखं नाही आलं.
असं नाही पाहिल्यासारखं नव्हतं.
मागच्या दिवाळीत कसं केलं?
दिवाळीच्या शुभेच्छा.
सचिन काय सचिन, मागच्या वेळेस आला फोन घेऊन, म्हणलं दिवाळीच्या शुभेच्छा.
असं तेवढा तेवढा ब्लॉग अपलोड करा, लई काम आहे.
नाही नाही प्लीज म्हण, प्लीज
मी प्लीज आधीच म्हणले मी,
प्लीज म्हण.
प्लीज करा ना.
तुमचे दहा दिवस पुढचे जे म्हणशाल ते ऐकल असं म्हण.
व्हिडिओ टाकेल का?
दहा दिवस मी घरी तर पाहिजे पुढचे.
ब्लॉग आहे का युट्यूबवर? युट्यूबवर आहे का?
तर पुढचे दोन दिवस तुमचं जे म्हणाल ते ऐकल.
मला सुट्टीला जायचं. पुढचे दोन दिवस, पुढचा उद्याचा दिवस जे म्हणन ते ऐकल.
सारखे सारखे मला काम नको सांगत जाऊ. ते पाल तिची ती जाती आणि तिच्या आईला घेऊन येते मग <laughs> रात्री.
काय झालं, मी घरात आले म्हणजे रूममध्ये आले आता, आणि ना मी दरवाजा लावला आणि ती मी यायच्या वेळेसच आली वाटतं ती. ती मला इथं दिसली. मी यांना म्हणलं ओ पाल आली म्हणलं. मी गेले बाहेर निघून, म्हणलं काही करा ती पाल काढ. त्यांनी ती पाल काढली त्या दिवशी पण तीच होती. ते म्हणते मला सांगत नको जाऊ पाली काढायला, परत तिची आई मला भेटायला येते. कारण त्या दिवशी सकाळी त्यांनी पाल काढली तीच, आणि संध्याकाळी तशीच इतकी मोठी पाल आली. आणि ते जेवण करून म्हणजे जेवण झालं होतं आणि तिथं बसलेले ते हॉलमध्ये, ती पाल डायरेक्ट त्यांच्याजवळ ती अशी सटपट सटपट.
घाबरतो मग मी, अचानक हमला करते तिची आई.
तिची आई येते तुमच्याकडं,
ती जाऊन सांगल ते एक हरामी माणूस आहे म्हणशील, ती त्या रूम मध्ये बॅट घेऊन मागं लागतो म्हणजे.
आता ती खाली येणार.
<laughs>
त्या रूममध्ये बा कोण आलाय आज, श्रीजा आली आमच्या रूममध्ये आणि यांना सापडले आमच्या रूममध्ये कुरकुरे, तर ते आस्वाद घेत आहे.
इसका ब्रैकेट में आ, ये आता है हाँ, उसका शॉर्ट में वो एग्जैक्ट।
चला दिवाळीचं बाकीचं तर सगळं आवरलंय, सगळं फराळ वगैरे सगळं सगळं झालंय. आता थोडी स्वतःचं पण स्किन केअर करते, कारण तेलकट आणि जरा स्किन हे होऊन जाते. तर चला मस्तपैकी घरच्या घरी फेशियल करणार आहे मी, ते पण कसं, तर चला तुम्हाला दाखवते. बघा हे जे हिमालयाचे तीन पॅक आहे, म्हणजेच की स्क्रब, पील ऑफ मास्क आणि नीमचा तो पॅक आहे त्यांचा.
हे काय मी प्रमोशन नाही करत आहे, जस्ट मी काय करते ते सांगते. हे काय प्रमोशन वगैरे काही नाही आहे. तर बाहेर जाऊन फेशियल वगैरे बाकीचं काही करण्यापेक्षा घरचे घरी काय करायचं ते करायचं. आणि तसं पण मी आयब्रोज तर मी माझ्या स्वतःच्याच करते, बाकीचं तरी काय करणार आहे. हे पण आपण घरच्या घरी करू शकतो, या गोष्टी तरी करायच्या. तर आयब्रोज तर आत्ताच केलं आहे मी. तर चला आता मस्त थोडंसं स्क्रब वगैरे करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते मी काय काय स्किन केअर करते. तर हे बघा, हे हिमालयाचे जे तीन प्रॉडक्ट्स आहे, तर याच्यातूनच मी स्किन केअर करणार आहे. आणि स्क्रब आहे, त्याच्यात स्क्रब आहे, फेस पॅक आहे आणि पील ऑफ मास्क आहे. तर पहिले तर मी चेहरा धुवून घेतला आहे, कोरडा करते. माझा टॉवेल खाली म्हणून मी काहीतरी स्कार्फ वगैरे मी कोरडा करते. आपली पहिली स्टेप आहे स्क्रब. तर छान स्क्रब करून घ्यायचं. आणि स्क्रब असं आपण घरगुती पण करू शकतो, कॉफी साखर हे एकत्र करून, किंवा याचा पण यूज करू शकतो. आता हे नीमचं स्क्रब आहे, तर स्क्रब केल्याने डेड स्किन निघून जाते आणि छान ग्लो पण येतो. स्क्रब केल्याने आपल्या स्किनचा छान असा मसाज पण होतो, त्यांनी पण आपली स्किन छान ग्लो करते आणि डेड स्किन वगैरे निघून जाते. परत ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स निघायला पण इझी होतं. तर आता मस्त चेहरा धुवून आले, असं भारी वाटतंय, मसाज झाल्याने स्किनला एकदम छान वाटतंय. तर चेहरा धुवून आले आता आणि असं स्क्रब केल्यानंतरच इतकं फ्रेश वाटतंय ना की बस, म्हणजे असं वेगळंच वेगळंच असं फ्रेश वाटतं. आता मला इतकी झोप येत होती, पण म्हटलं चला थोडंसं स्किन केअर करू. नुसतं स्क्रब केल्याने माझी झोप पण पळून गेली, मला इतकं फ्रेश फ्रेश वाटतंय ना. तर चला आता फेस पॅक लावून घेते. लिंबाच्या पाल्याचं आहे वाटतं हे, हां लिंबाच्या पाल्याचं स्क्रब आहे. तर लिंबाचा पाला अँटीबॅक्टेरियल पण असतो आणि हळद आपल्या स्किनला ग्लो पण करती. परत आपण घरी पण हळदीचे असे फेस पॅक बनवतच असतो ना जनरली. मी पण म्हणजे बऱ्यापैकी असे, आता तर कमी झालं आहे हे सगळं करणं, पण लग्नाच्या आधी जर असं मी करायची ना तर मी घरीच हळदीचे याचे फेस पॅक बनव. हळद आपल्या स्किनसाठी खूप चांगली आहे, आपल्या स्किनवर ग्लो पण येतो आणि स्किन पण अशी स्मूथ होती. आणि मुलतानी माती पण याच्यात आहे आणि मुलतानी माती पण आहे याच्यात. तसं पण आपण स्किनला मुलतानी माती तर लावतोच. आणि मुलतानी मातीने काय होतं की आपल्या स्किनमध्ये जे एक्सेस ऑइल असतं, कधी कधी आपली स्किन बघा किती ऑइली होऊन जाते, तर मुलतानी मातीमुळं ते एक्सेस ऑइल ॲब्झॉर्ब करून घेते ती माती, म्हणून स्किनसाठी मुलतानी माती एकदम मस्त. म्हणजे आपण ती कशी ड्राय असती ना, आणि लावल्यानंतर पण आपल्याला बघ कसं वाटतं, आपला चेहरा पण नंतर असं ड्राय होऊन जातो, ऑइली जरा झालेला असेल तर मस्त फ्रेश फ्रेश वाटतं.
थोडासा तरी ग्लो दिसतोय आत्ता, म्हणजे आता कॅमेऱ्यात असा दिसणार नाही आहे, पण मग मला स्वतःला असं जाणवतंय स्किन वगैरे एकदम भारी वाटतंय. तर चला आता फक्त लास्ट स्टेप आहे, मास्क लावायचं आहे. हे ऑरेंज पील ऑफ मास्क आहे. ऑरेंज म्हटल्यावर ऑफकोर्स विटॅमिन सी, आणि यांनी अरे इतका ऑरेंजचा वास येत आहे. यांनी स्किन ग्लोईंग पण होती, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स पण निघून जाता आणि डेड स्किन पण निघून जाते. आता हे सुकून देते आणि सुकलं की मस्त काढायचं, मला काढायला लई मज्जा वाटते ते. तर चला आता हे सुकलं हे काढून घेते, हे बघत झालंय. तर चला स्किन केअर तर झालं आणि मला थोडासा तर रिझल्ट वाटतोय, स्किन ग्लो पण करते थोडीशी आणि मला फ्रेश फ्रेश वाटतंय एकदम आणि असं सॉफ्ट झाली स्किन, डेड स्किन सगळी निघून गेली ना, त्याने स्किन पण अशी सॉफ्ट झाली आहे. तर कसं वाटलं माझं स्किन केअर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. आज श्रीजाचं अभ्यंग स्नान करायचं आहे, तर आम्हाला तिकडं बोलवलं आहे ते करायला. हे बघ श्रीजाचं डेकोरेशन केलं इथं, श्रीजाचे मामा डेकोरेशनवाले आज. <laughs> आणि श्रीजा आधी पेटपूजा करून घ्यायची म्हणजे रडणार नाही.
हो. तोपर्यंत पाट आहे ना, म्हणजे पाट.
मेहनत पा, एक जण खुळखुळा वाजवायला, दोघ दोघ जण फ्लॅश धरायला. इथं मस्त भेंडी टाकली शिजायला आणि कारलं बनवायचं आहे मला आता. आत्यांचं चालू आहे पणत्या लावायचं काम. जेवण वगैरे झालं, ताईंच्या हातावर मेहंदी काढली. आता माझा पण हात राहिला होता तर मी पण काढते, कंटाळा आलाय पण आता काढते थोडीफार.
दिवसभर थांबायला जावं लागत आहे इथं, फळे गांजा.
<laughs> उद्या अभ्यंग स्नान आहे, सगळ्यांनी चारला उठायचं बरं का सचिन दादा.
मी उठणारच नाही.
<laughs> जीवनात काहीच बदल नाही अभ्यंग स्नान करू नाही का?
काय अभ्यंग स्नान कोणा काढलं काय माहित.
हा मग पहिलं पुराण शास्त्रातलं जे आहे ते आहे खरंच. म्हणे कोणा काढलं?
अरे अभ्यंग स्नान पहाटे चार वाजताच नाही करायचं राहत. जेव्हा उठल आंघोळ करील माणूस तेव्हा त्याला अभ्यंग स्नान म्हणतात.
मग संध्याकाळी पाचला केलं तरी
अभ्यंग स्नान चार वाजताच उठायचं आणि घ्यायचं.
मग तुम्ही हिच्यावानी घ्या करून, या हिच्यावानी करील
चांगली आली.
याच्यात तुमचं नाव कुठे शोधा बरं.
अजून काढलंच नाही.
काय शोधलं नाही, लगेच काढलं नाही.
कुठं दिसू राहिलं कोणाला दिसत असलं तर सांगा भाऊ कमेंट करून. मला तर काही दिसेना.
<laughs>
नाही चेन काय नाही ना,
नाही,
काय गंडवी ती का? मस्त दिसू राहिली लाइटिंग मध्ये,
लई दिवसातून मी एवढी मोठी मेहंदी काढली.
लाइटिंग मध्ये मस्त दिसू राहिली. कसं दिसतंय घर मस्त.
छान दिसतंय ना
हम्म, अशा लाईट मध्ये सगळेच चांगले दिसते.
पिवळ्या लाइटिंग मध्ये.
मी पण लय भारी दिसतो याच्यात.
तुम्ही भारीच हो, आम्ही भारी दिसू राहिलो हे महत्वाचं. तुमची स्माईल दाखवा एकदा, तुमची स्माईल दाखवा. लय खरं खरं हसले बरं का खरं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.